हो आज मी आपल्याला श्री दत्ताचे पाणा म्हणून दाखवणार आहे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच कमेंट बॉक्समध्ये जय गुरुदेव दत्त जरूर लिहा पहिल्या दिवशी पहिला दिवस ब्रह्मा विष्णू आणि महेश खास अनुसया पोटी आले जन्मास जो बाळा जो, जो रे जो अनुसया पोटी आले जन्मास जो बाळा जो, जो रे जो दुसऱ्या दिवशी झाला आनंद नाचू लागले मुनी नारद चंदन बुक्का लावी लागंध दत्त बाळाचे वंदीन जो बाळा जो जो रे जो दत्त बाळाचे वंदीन जो बाळा जो जो रे जो तिसऱ्या दिवशी आनंद मोठा स्वर्ग कैलासी वाजली घंटा पाची अमृत सोन्याच्या ताटा नगरजनाशी सुंठवडा वाटा जोबाळा जो जो रे जो नगरजनाशी सुंठवडा वाटा जोबाळा जो जो रे जो चवथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला महाली सूर्याचा नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा जसा झळक तो हिरा रत्नाचा जोबाळा जो जो रे जो जसा झळक तो हिरा रत्नाचा जोबाळा जो जो रे जो पाचव्या दिवशी दत्त दिगंबर सर्वांगाशी ती विभूती सुंदर चक्र गदा घाली अलंकार गळा शोभे हो सुमनांचे हार जोबाळा जो जो रे जो गळा शोभे हो सुमनांचे हार जोबाळा जो जो रे जो सहाव्या दिवशी नारद बोले ऋषींचे भाग्य उजळले दत्त हो जन्मास आले पंचा अमृत तिथे वाटले जो बाळा जो जो रे जो पंचामृत तिथे वाटले जो बाळा जो जो रे जो सातव्या दिवशी हिंडतावन केळी नारळ चाफा चंदन नाच मांडला मोर हंसान जोबाळा जो जो रे जो नाच मांडला मोर हंस जोबाळा जो जो रे जो आठव्या दिवशी कल्प तरुला आसन बघा घाली बसण्याला कामधेनू हो नित्य सेवेला जो बाला जो जो रे जो कामधेनु हो नित्य सेवेला जोबाळा जो जो रे जो नवव्या दिवशी बोले गणपती औदुंबर खाली दत्त बैसती दत्ता मागून वृक्ष पूजती तया होई पुत्र संतती जोबाळा जो जो रे जो तया होई पुत्र संतती जो बाळा जो, जो रे जो दहाव्या दिवशी स्नान काशीला अन्न प्रसाद गडाला। स्मरण केले हो केदारलिंगाला प्रत्येक दिवशी चालवी जो बाळा जो जो रे जो प्रत्येक नेम चालवी जो बाळा जो जो रे जो प्रत्येक नेम चालवी जो बाळा जो जो रे जो धन्यवाद